नांदेड जिल्ह्यातील धर्माबाद तालुक्यात मोजे मनूर गावात भारत स्वातंत्र्य झाल्यापासून स्मशानभूमीच नव्हती. अखेर तहसीलदार सुरेखा स्वामी यांच्या प्रयत्नामुळे स्मशानभूमीसाठी मनूरला वीस आर व संगमला वीस आर जमीन देण्यात आली आहे. जिल्हाधिकारी यांचे पत्र दोन्ही ग्रामपंचायतला देखील लावण्यात आले आहे. मनूर या गावचे ग्रामस्थ अनेक वेळा प्रशासनाकडे मागणी करत होते, आंदोलन के केली, उपोषणे केली, मात्र त्यांना स्मशानभूमी मिळत नव्हती. मनूर मनूरलगतच ग्रामपंचायत संगम येथे गायरान जमीन उपलब्ध असल्याने त्या गायरान जमिनीमध्ये दोन्ही गावासाठी स्मशानभूमी द्या अशी मागणी मनूरवासियांनी केली होती. परंतु संगमवासियांनी तीर्थक्षेत्र संगमेश्वर मंदिराच्या जवळपास सांस्कृतिक सभागृह करा, स्मशानभूमी नको असा आग्रह धरला होता. पण दिनांक वीस सात पंचवीस रोजी मनोर या गावात दुःखद घट घटना समोर आली. हनमलू बासरवाड याचा मृत्यू झाला होता. त्यांची अंत्यविधी करण्यासाठी स्मशानभूमी नसल्यामुळे त्या गायरान जमिनीवर अंत्यविधी केली. यावेळेस संगमवासियांनी मोठ्या प्रमाणात विरोध केला. यावेळी पोलीस प्रशासन, महसूल प्र प्रशासन, पत्रकार मंडळी उपस्थित होती. पोलीस प्रशासन होते म्हणून कोणताही अनर्थ घडला नाही. यावेळी कंडो कडक बंदोबस्त देखील ठेवण्यात आला होता. परंतु दिनांक सतरा आठ दोन हजार पंचवीस रोजी पिराजी बो बोलचटवार यांचा मृत्यू झाला. परत अंत्यविधी कुठे करायचा हा प्रश्न निर्माण झाला. जिल्हाधिकारी यांना फोनद्वारे कळवले. जिल्हाधिकारी यांनी तात्काळ संगम येथे असलेल्या गायरान जमिनीमध्ये वीस आर जमीन मनूर स्मशानभूमीसाठी व वीस आर जमीन संगम स्मश स्मशानभूमीसाठी दिली आणि तसे आदेश काढले व ग्रामपंचायतला कळवले. त्यामुळे दोन्ही गावात वाद निर्माण झाले नाहीत व अंत्यविधी शासनाने ठरवून दिलेल्या वीस आर जागेमध्ये पार पडला. तहसीलदार सुरेखा स्वामी यांनी सांगितले, दोन्ही गावांनी शांततेत राहावे, वादविवाद निर्माण होईल असं कृत्य करू नये. येत्या पंचवीस ऑगस्ट रोजी दोन्ही गावाला स्मशानभूमी जमीन म मोजून दिली जाईल. तसेच मनूर ग्रामस्थांनी पालकमंत्री, जिल्हाधिकारी, उपजिल्हाधिकारी, तहसीलदार, मंडळाधिकारी, ग्रामसेवक, महसूल विभागाचे व धर्माबाद पोलीस निरीक्षक बराडे, कोंडलवाडी उप पोलीस निरीक्षक शिंदे यांनी कडक बंदोबस्त ठेवला होता. त्यामुळे त्यांचे आभार देखील मानले. मनूर व संगमवासियावर स्मशानभूमीसाठी गुन्हे दाखल झाले होते, ते गुन्हे मागे घेण्यात यावे अशी मागणी यावेळी होत आहे. धर्माबादहून माधव हनुमंतेसह नितीन नितीन बनसोडे, एकमत डिजिटल, धर्माबाद, लातूर.
Thanks for watching Ekmat Digital.